फायनली आता आपण निघालेलो आहोत बाप्पाला आणण्यासाठी आणि पार्ट पण रेडी आहे बघा. तर आई मग येतो, आम्ही बाप्पाला आणायला चाललोय.
हो हो, जावा लवकर, पाऊस नाही तोपर्यंत.
हम्म आता ना गावातली पण बरीच मंडळी सर्व चाललेली आहेत गणपती आणण्यासाठी. हे बघा सर्व गाड्या वगैरे आहेत, इकडे पण काका चालले आहेत. मस्त आहे हे बघा. बघा आम्ही आता ना जायला निघत होतो पण अचानक भयानक पावसाची सुरुवात झालेली आहे निघण्याच्या टायमालाच.
वाट लावलाय पूर्ण.
आता जरा थांबलोय, बसलोय सर्वजण इकडे.
आरामात जाऊ पाऊस गेल्यावर.
हा इकडे अजय ना आता मस्त रस्सी बॉम्ब लावतोय, आवाज झाला पाहिजे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, अरे मंगलमूर्ती.
हो रे हो रे हो रे. भाई आहे, गोलू आहे, सुरती आहे, आर्यन सुद्धा आहे. सर्वजण एकत्रच डेकोरेशनचं काम करतोय. हे बघा लाईट लावलंय, हा बघा कशा प्रकारे दिसतोय, एकदम मस्त आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपल्या बाप्पाचे आगमन सोहळा आहे, तर त्यासाठीच आम्ही चाललेलो आहोत बाप्पाला आणायला. तर आपली जवळची आजी आहे ना, तर तिच्या घरी गणपती येतो आणि जो मेन घर आहे, मूळ घर आहे तो वरती आहे, तर तिथेच मेन गणपती बाप्पाची स्थापना होते. त्याच्या व्यतिरिक्त ना आज शशिकांत काका म्हणजे आपले काका आहेत ना, तर त्यांच्या घरी पण गणपती येतो. तर आम्ही सर्व सोबतच खास करून बाप्पाला आणायला जातो. आणि आमच्या इकडे ना म्हणजे दोन गावातून गणपती आणला जातो, एक म्हणजे जावडे गाव आणि दुसरा म्हणजे केळशी गाव. तर खास करून आज पूर्ण तुम्हाला आगमनाचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर मग येतो, आम्ही बाप्पाला आणायला चाललोय.
हो हो, जावा लवकर, पाऊस नाही तोपर्यंत.
हम्म
कसं आपल्याकडं लांब लांबवरून आणायला लागतं ना.
हा शेजारच्या गावामधून.
हा, बाजूच्या गाव आहे तिकडून आणायला लागतात बाप्पा.
हो
आणि आमच्याकडं कसं गणपती पूजेला बसतात ना ते दिवस नाही, त्याच्या आदले दिवस एक दिवस आधीच आणून ठेवतात.
हा
आपली देवाची खोली असते ना, तिथे आणून एक दिवस आधी ठेवतात, मग दुसरे दिवस पूजेला काढतात.
हम्म तर आम्ही निघतो, मग नंतरला तू बघायला ये.
हो हो.
चला आता आपण वरती निघालोय वरच्या घरात, मेन जो आजीचं घर आहे ना तिकडे जायला. आर्यन आहे सोबत. ए अरे ना कामाला सर्व लागली. चला अजय काका, झाली तयारी सर्व? अरे कधी निघतोय? आम्ही परवा आलो. कधी निघणार आहेत काका? अर्ध्या तासाने ना? वरतून बघून येतो मी पण. चला भाईच्या इथे चाललोय. मंडळी आता पोहोचलोय आजीच्या घराच्या इथे. भाई झाली तयारी?
हो, निघतो आता.
निघतोय ना आता?
हो, नंतर
चला आजी.
शशीला निघाले.
नाही ते बोलतो अर्ध्या तासाने निघणार आहे, टाइम लागेल मला वाटतं अजून.
हां हां हा ठीक आहे.
झाली तरी डेकोरेशन चालू केला?
हा काढलं आता, बघूया नंतर, बनवूया नंतर.
हो संध्याकाळ आहे अजून.
नंतर ये बनवायला.
हो फायनली आता आपण निघालेलो आहोत बाप्पाला आणण्यासाठी. इकडे सर्व मंडळी आलेली आहेत आणि पार्ट पण रेडी आहे बघा. चला सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत, चला निघूया. काकांची चालू.
हा.
निघाले ना मावशी?
हा हे अजून दुखताय तो.
चला निघाला जे, चला.
हे अजून दुखताय तो. सायकल वर पाडून
पाठ पण काकांनी घेतलेलं आहे.
आणि चालवत होता असा
चला काका, सर्व सोबतच चाललोय आणायला. गावाच्या बाहेर जाताना वातावरण बघा कसं झालंय. आज पाऊस पूर्ण धरलाय बघा, पूर्ण काळा काळा वातावरण झालंय. दादा बरं आहे ना?
आजा भाऊ.
मंडळी आता ना गावातली पण बरीच मंडळी सर्व चाललेली आहेत गणपती आणण्यासाठी. हे बघा सर्व गाड्या वगैरे आहेत. इकडे पण काका चालले आहेत, काका सर्व केडशीला जातात गणपती आणण्यासाठी. चला दादा चला, आम्ही पण चाललोय आता. सर्व आता गावाच्या बाहेर आलोय. आपली खलाटी बघा केवढी मस्त झाली. सर्व भातशेती आहे इकडे, मस्त एकदम हिरवागार झालेलं आहे. आजचा वातावरण बघा केवढं मस्त झालंय. फक्त येताना पाऊस पडायला नको, म्हणजे कसं आणायला प्रॉब्लेम होईल नाही तर. आता आपण झेंड्याच्या इथे आलोय आणि इकडून नजारा बघा केवढा भारी आहे आपला. आपला संपूर्ण गाव दिसतो इथून. हा बघा आपलं मंडणगड तालुक्यातील आंबवली गाव. काका गुरं सर्व आलंय काय?
हो
तिकडे लावलंय सर्व?
हो, इकडे लावले.
बाबा गुरं घेऊन आले तिकडे बघा, सर्व गुरं चरतायत. ह्या साईडला पण आहेत हे बघा. मंडळी आमच्या इथून ना म्हणजे आंबवली गावापासून जावडे गाव जवळपास तीन ते चार किलोमीटर आहे. पण दरवर्षी ना आम्ही म्हणजे असं नेहमी चालतच जातो बाप्पाला आणायला. सगळं कशी सर्वांसोबत ना जायची मजाच वेगळी असते. तर बघा केवढी मंडळी सर्व पुढे चालली आहेत, मागच्या साईडला पण सर्व येतात. फायनली आता ना आपण जावडे गावात पोहोचलेलो आहोत. हा बघा हा पूर्ण ना वरती जावडे गाव आहे आणि जावडे गावच्या खालतीच ह्या साईडला काका आहे ना, हा ह्या साईडला इकडे गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवल्या जातात. दरवर्षी इकडूनच आणतात. चला पोचलोय आता.
पाय चौकट हा, पाय सरतात.
हम्म खरी शेवाल चांगलीच झाली.
हा, मग इथे पाय सरतात जा.
हळूहळू चला काका.
हो हो हो. नाही, आज जरा बरं आहे. त्या दिवशी जाम मटमटी होता.
हो हा ना, तुम्ही आलेले ना माग?
हो, त्या दिवशी आलेलो मी.
मी आता पडलो असतो. स्लिपरी आहे पूर्ण. पोचले हा घर ना भाई? हा इकडचं घर आहे. इकडं मस्त व्ह्यू भारी आहे इकडचा. चला आलेलो आहोत आता. का हे बघा ह्या साईडला सर्व बाप्पाच्या मूर्त्या आहेत. चला बघूया, अगोदर सांगून ठेवली होती बाईने आणि काकाने पण. ते अजय ती तिकडची ती आहे ना काकांची,
हा, आहे आमचे. हम्म.
मस्त आहे. मोरावरती बसलेली आहे ना
हो, मोरावती.
आतमध्ये आहे?
आतमध्ये. लाईट गेले हो, सकाळपासूनच लाईट गेली.
प्रॉब्लेम झाला.
चला आतमध्ये पण बऱ्याच मूर्त्या बनवलेल्या आहेत.
आणि ते बाहेर आणा बाहेर आणा.
हा आतमध्ये काढू काय?
आणा बाहेर आणा.
हम्म इकडे पण बऱ्याच मूर्त्या बनवल्या. आई एकवीरेची पण आहे बघ. चला मूर्ती बाहेर आणलेली आहे, बघूया.
मोठे मोठे
हम्म मस्त आहे हे बघा,
बरोबर आहे, परफेक्ट.
परफेक्ट आहे. फेट्यावरच आहे ना भैया?
हा भेट आहे, भारी वाटतं.
फेटा आहे. हम्म मस्त आहे, नाव लिहिलेलं आहे.
संदीप
संदीप आहे, संदीप संदीप भानसे.
हा का सेम आहे, खाली कलर वेगळा आहे ना.
ऑर्डर अगोदरच दिलेले असतात, सर्व बुकिंग आहे त्या मूर्त्या. हम्म ही पण मस्त आहे.
नाही, सेम नाही, वेगळा आहे.
हे बघ भाई, पार्वती माता, शंकर भगवान आणि मध्ये असा गणपती बाप्पा आहेत.
गेल्या वर्षी होती आमची अशी.
ह्या पण भारी आहे. ती नागावरती सिंहासन बघा कसं बनवलंय. गेल्या वर्षी हा ही होती, गेल्या वर्षी आठवते मला पण.
हो अच्छा. तुला आमची गेल्या अशी.
हम्म ना, हा बाईची ती मूर्ती होती मागच्या वर्षी, मोदकावरती बसलेली.
हा हो, मोठं
पेटे वगैरे आहेत ना का? कसे ते?
हा
तीस रुपये.
तीस रुपये.
हम्म.
म्हणजे वरती लावायला भारी आहे.
हम्म.
अलग अलग आहे त्याच्यामध्ये, ही पण डिझाईन आहे. हे बघा काका, ही मूर्त्या मग तुम्ही बनवता कधी?
मे महिन्यामध्ये.
मे महिन्यामध्ये?
हो हो, दीड महिने,
हम्म
अच्छा, सुट्टीवर येतं तेव्हा इकडे मग.
दीड महिन्याच्या रजेवरती येतो आणि एकदम कोऱ्या मूर्त्या घेऊन येतो बाहेरून, पेणवरून, आणि संपूर्ण झिरोपासून ते एकदम शेवटच्या याच्यापर्यंत सगळं कलरकाम ओके करतो.
हा अच्छा अच्छा, मग ऑर्डर वगैरे मे महिन्यातच देतात ना?
ऑर्डर वगैरे आपले जे ठरल्याप्रमाणे आहेत ना, त्यांचे आपले फिक्सच आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या काही ऑर्डरची आपण वाट नाही बघत.
हा बरोबर
जास्त करून म्हणजे दहा पंधरा मूर्त्या एक्स्ट्रा आपण करतो का, आपल्या जर मूर्ती नेताना काय डॅमेज होता का म्हणा, का तुटफूट झाली
बरोबर. हम्म हम्म
हम्म बरोबर.
तर ती मूर्ती ठेवा आणि आपली दुसरी मूर्ती घेऊन जा, म्हणून मी एक्स्ट्रा दहा पंधरा मूर्त्या घेऊन ठेवतो, तयार करून ठेवतो.
हा बरोबर. पूर्ण आता होऊन रेडी होतात ना गणपतीपर्यंत सर्व?
हो, असं मग रेडी होतात. आणि आता आल्यानंतर एक दोन दिवस अगोदर येऊन सर्व मग बारीक चेकअप बिकअप करून ट्रान्सपरंट पी शर्ट आपण ठेवून देतो असे आपण सर्व.
हा रेडी होतात आता. एवढ्या पण इकडे पण सर्व ह्या बुकिंगच आहेत ना?
हो, हे सगळं बुकिंग
एक आतमध्ये आहेत.
आतमध्ये पण घरामध्ये पण सर्व बुकिंग आहे.
घरामध्ये. हां.
अगोदरच सर्वजण ऑर्डर देऊन ठेवतात.
हम्म.
आता इकडे ना सर्व प्लास्टिक वगैरे बांधून घेतोय. कसं आता पावसाचा सीझन चालू झालेला आहे, तर पाऊस कधी पण पडू शकतो. तिकडे काकांची पण बांधून झालेली आहे मूर्तीला सर्व. हा बघा, आम्ही आता ना जायला निघत होतो, पण अचानक भयानक पावसाची सुरुवात झालेली आहे निघण्याच्या टायमालाच.
वाट लावलाय पूर्ण.
आता जरा थांबलोय, बसलोय सर्वजण इकडे.
आरामात जाऊ पाऊस गेल्यावर.
हा
हम्म.
इकडे अजय ना आता मस्त रस्सी बॉम्ब लावतोय. आवाज झाला पाहिजे हा. भयंकर आवाज आहे. दुसरा लावतोय.
चला आता निघतोय बाप्पाला घेऊन आपल्या गावी. चला सर्व आता डोक्यावर ठेवतोय.
तुम्ही साईडने राहा, पाठीमागे असं सपोर्ट देऊन उजव्या साईडने झाला असते अशी चांगला पाहिजे.
हळूहळू काका झाला. इकडे कशी स्लीपर आहे ना, खूपच जास्त शेवाल आहे, तर सांभाळून जायला लागतोय, त्याचीच भीती आहे. चला
गणपती बाप्पा
मोरया. चला आता इथून ना हातात घेऊन चाललोय वरती, कसं डोक्यावरती घेऊ, इथे कसं शैवाल वगैरे आहे.
गणपती बाप्पा
चला
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे साईडला तिकडे तिथून संबंध का
हो मोरया मोरया
गणपती बाप्पा,
मोरया
अरे मंगल मूर्ती,
मोरया. चला आता पूर्ण आपण बाहेर आलेलो आहोत आणि इथून आपण थेट आता आपल्या गावी चाललेलो आहोत. चला नेहमी ना दरवर्षी आम्ही अशाच प्रकारे आणतो बाप्पाला घेऊन, चालतच जातो. कसा कसा जावळेगाव जवळच आहे, चालत जाण्याची मजाच वेगळी असते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय.
गणपती आले घराला,
आनंद झाला आम्हाला.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती,
मोरया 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 जय. फायनली आता आपण आपल्या गावी पोहोचलेलो आहोत. इकडे बघताय झेंड्याच्या इथे आहोत आणि गावामध्ये आता एंट्री करतोय. आता पोहोचलेलो आहोत आपल्या गावामध्ये.
अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
किती पाऊस थांबला.
हम्म तिकडे म्हणा देवघरात बाप्पाला ठेवलं जातं. चला आता बाई पूजेच्या दिवशी तिकडे स्थापना करणार.
हम्म हम्म स्थापना करणार उद्या.
तर मंडळी फायनली आता ना आपण घरी आलेलो आहे.
आली मग आणलास चांगला सुखरूप गणपती बाप्पा आलेला आहे.
हा आणला गणपती बाप्पा. हम्म पाऊस पण नाही भेटला बघ ना.
बरा झाला, नशिबात चांगला आहे गणपती बाप्पा, चांगला बाप्पा येऊ दे सर्वांचं.
हा
आज आजचे दिवस पाऊस नको यायला.
हम्म आम्ही म्हणजे जाऊन येसपर्यंत अजिबात पाऊस नाही, इकडे आल्याच्या नंतर आता चालू झाला.
आणि चालत आणला काय बोलता, मग सोबत होते दुसरे.
हो चालूच आहे सर्व. हम्म काकांचा, भाईचा आणि ते अं, मालवी काका त्यांचा होता.
हा हा बरं आहे, चालत मस्त.
हा
लय माणसं असली की बरं पडतं, म्हणजे चालत आणाय कसं एकामेकाशी घ्यायला, एक माणसाला तेवढं लांबीचं नाही आणायचं मग.
हम्म मस्त. हो मजा करत आणली पूर्ण.
मग ढोल पण होता वाजत तरी.
ढोल नाही, बॉम्ब वगैरे पडले.
हा
हम्म तर मंडळी इकडे ना आता भाईने डेकोरेशन चालू केलंय, म्हणजे ऑलमोस्ट झालंय ना भाई डेकोरेशन?
झालं बघ, झालंय. ते पडदे लावले बाकी आहेत.
हा हा वरच्या साईडला पडदे वगैरे लावायचे आणि अशा प्रकारे डेकोरेशन आहे.
बाकी ते झालंय.
इथे आता लाईट गेलेली ना भाई, आता आले, दिवसभर नाही लाईटी, बिना लाईटीचं सर्व डेकोरेशन करत होता भाई.
हा, लाईट गेली, आता आली. अरे स- दिवसभर लाईट नाही.
तर हे बघा अशा प्रकारे मस्त डेकोरेशन केलंय, साईडने वगैरे फ्लावर वगैरे आहेत. आणि इथेच उद्या स्थापना होणार आहेत बाप्पाची या ठिकाणी. अजून इथे पण सर्व करायचे आहेत, फ्लावर वगैरे लावायचे आहेत. हे बघा लाईट लावलंय, हा बघा कशा प्रकारे दिसतंय,
खाली पण सोडा, तिथे मध्ये टाकली ती काय?
एकदम मस्त आहे. कुठे ह्या साईडला?
खाली पण सोडणार.
इकडे
हा हा.
इकडे कशाला, बरोबर आहे.
इकडे ना गणपती बसेल
तिथे गणपती बसेल.
हा मागे गणपती आहेत ना, असंच छान वाटतंय.
तिथे. असं सांग.
तर इकडे ना आता आम्ही थोडंसं डेकोरेशन बाकी आहे. वरच्या साईडला ना अजून एक अशी फ्लावरची लाईन टाईप बनवायचं आहे. तर हा असा थर्माकोल आहे, इथे सर्व फुलं लावायची आहेत. हे बघा रेडी करतोय. ही नॉर्मल अशी फुलं दाखवा रे. हे बघा नॉर्मल फुलं आहेत, त्याला अशा स्टिक प्लास्टिकचे आहेत, ते जॉईन करतोय आणि त्या ह्याच्या आतमध्ये टाकायचे आहेत. भाई आहे, गोलू आहे, सुरती आहे, आर्यन सुद्धा आहे, सर्वजण एकत्रच डेकोरेशनचं काम करतोय. इकडे आता ना सर्व फुलांना ह्या स्टिक लावून झालेल्या आहेत. हे बघा हे अजून पण छोटे मोठे असे फ्लावर आहेत, ते त्यांना पण लावून घेतोय. असे अधून मधून भाई लावायचे आहेत ना, ते कसे लावतोय?
हा.
रेड आणि व्हाईट असं ना?
हा, ते कसं लावलं बघ.
हा रेड व्हाईट ते पण तशा पद्धतीने लावायचं इथे. तर भाई बघतोय कशा प्रकारे आयडिया लावतोय काय ते.
कसं लावलं?
हम्म त्याचे थर्माकोल ना मस्त दिसतो तशी लाईन वरती. हे समोर पण बघा केवढा भारी झालंय. तर इकडे बघतोय पूर्ण ना आता हा असा रेडी झालेला आहे, सर्व फ्लावर लावून वगैरे, छोटे मोठे फ्लावर पण लावले. आणि बघा ह्या साईडला ना वरती लावायचं आहे इकडे, एकदम भारी दिसेल लाडू बाई.
लाईट बंद.
हा लाईट बल्ब बंद करायची, काळोख घेत जरा. हम्म आता परफेक्ट दिसतोय. हा बघा पूर्ण लावून झालाय, अशा प्रकारे दिसतोय. हे मागचे सर्व काटे होते त्याच्यामुळे बाई ना ते बराबर दिसत नव्हतं, आता एकदम मस्त वाटतोय.
हम्म हम्म.
चालू करा रे.
इकडे लाइटिंग बघत होते बघा, ही लाइटिंग सर्व लावायची. ही दरवाजा लावायचे भाई. हा, ह्या साईडला पूर्ण लावायचे दरवाजाच्या पूर्ण कडेकडेने. इकडे फक्त सर्वांना आता लाइटिंग वगैरे पण लावून झालंय दरवाजाच्या इथे. चालू करून बघतोय कशा प्रकारे झालं. अरे चालू कर. हा, भारी वाटते. रात्री ऍक्च्युली मस्त वाटेल. आता कसा उजेडामध्ये एवढं दिसत नाही. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे. आज आपण गेलो होतो बाप्पाच्या आगमनाला. त्याच्यानंतरला ना संध्याकाळच्या टायमाला आपण डेकोरेशन वगैरे सर्व केला. भाईच्या इथे गेलो होतो, त्याच्यानंतरला शशिकांत काकांच्या इथे सुद्धा गेलो. पण आज कशी पूर्ण दिवसभर लाईटच नव्हती, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये अजिबात चार्जिंग नव्हती, तर काकांच्या इथे रेकॉर्ड करायला मिळालंच नाही. तर आता फायनली घरी आलेलो आहे आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पूर्ण आगमनाची व्हिडिओ होती आणि आमच्या इकडे कसे एक दिवसा अगोदरच बाप्पाला आणलं जातं, देवघरात ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी पूजेच्या टायमाला बाप्पाची स्थापना केली जाते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.